नमस्कार सर्वांना, स्वागत आहे तुम्हा सर्वांचं आपल्या Active Karishma यूट्यूब चॅनलमध्ये. बघा, अंगणवाडी सेविकांसाठी आनंदाची बातमी समोर आलेली आहे आणि एकात्मिक बालविकास सेवा योजना आयुक्तालयाकडून एक जाहिरात प्रसिद्ध करण्यात आली आणि ही जाहिरात अत्यंत महत्त्वाची आहे. सर्व सेविकांसाठी ही जाहिरात महत्त्वाची आहे. दिनांक बघा या जाहिरातची 25 एप्रिल 2025ची आहे. विषय बघा, सेविका ते मुख्य सेविका पदोन्नती कोट्यातील निवडीने या प्रकारातील रिक्त पद भरण्यासाठी यांची परीक्षेची तारीख आलेली आहे आणि ऑनलाईन पद्धतीने त्यांना अर्ज सादर करावा लागणार आहे. त्यामुळे हा व्हिडिओ खूप महत्त्वपूर्ण आहे. ज्या माझ्या अंगणवाडी सेविकात आहेत या सेविकाताईंसाठी हा व्हिडिओ महत्त्वपूर्ण आहे, कारण की ज्या अंगणवाडी सेविका आता सुपरवायझर भरती प्रक्रियेची तयारी करत आहेत त्यांच्यासाठी हा व्हिडिओ महत्त्वाचा आहे. प्रति बघा, विभागीय उपायुक्त महिला व बालविकास कोकण, पुणे, नाशिक, छत्रपती संभाजीनगर, अमरावती व नागपूर विभाग. बघा, सर्व विभागातील ज्या नागरी प्रकल्पातील ज्या अंगणवाडी मुख्य सेविका म्हणजेच की सुपरवायझर या पदांची रिक्त पदे आहेत, ती रिक्त पदे भरती प्रक्रिया आता सुरू झालेली आहे आणि आता याची ऑनलाईन पद्धतीने अर्ज भरण्याससुद्धा 2 दिवसामध्ये सुरुवात होणार आहे. त्यामुळे अंगणवाडी सेविकेने फॉर्म भरताना कोणती काळजी घ्यायची, कोणती डॉक्युमेंट अपलोड करायची, कशा पद्धतीने फॉर्म भरायचा, एक जरी डॉक्युमेंट जर तुम्ही मिस केलं तर तुमचं रिजेक्शनही होऊ शकतं. त्यामुळे हा व्हिडिओ खूप महत्त्वपूर्ण आहे. व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. आपण पूर्ण परिपत्रक ही जाहिरात जी आलेली आहे ती जाहिरात पूर्ण पाहणार आहे, त्यामुळे व्हिडिओ मोठा होणार आहे. तर बघा, विषय बघा, विषय तर आपण वरती पाहिलेला आहे. बघा, महिला व बालविकास विभाग, एकात्मिक बालविकास सेवा योजना, महाराष्ट्र राज्य नवी मुंबई यांच्या अधीनस्थ 104 नागरी प्रकल्पातील कार्यालयातील संवर्ग गट क मधील अंगणवाडी सेविका ते मुख्य सेविका पदोन्नतील कोट्यातील निवडीने भरावीची पदे भरण्याबाबतची कार्यवाही आयुक्तालय स्तरावर चालू आहे व त्या संदर्भात मागच्या वेळेस एक परिपत्रक आलेले, ते परिपत्रकसुद्धा आपण या व्हिडिओच्या माध्यमातूनच पाहिलेलं आहे. परंतु आता या व्हिडिओमध्ये आपण संपूर्ण जाहिरात पाहणार आहे, कारण की यांची तारीख आलेली आहे आणि कोणत्या तारखेपासून किती तारखेपर्यंत फॉर्म भरायचा हे सुद्धा त्यांनी सविस्तरपणे सांगितलेलं आहे. आणि बघा, या पदभरती संदर्भात सर्वसाधारण सूचना समोर आलेल्या आहेत. या सूचना खूप महत्त्वपूर्ण आहेत आणि पदभरती संदर्भात या अंतर्गत कोट्यातील बघा, सेविका ते मुख्य सेविका नागरी प्रकल्पामध्ये अंतर्गत कोट्यातील ही भरती प्रक्रिया आहे, त्यामुळे हा व्हिडिओ महत्त्वपूर्ण आहे. बघा, 1 नंबरचा ऑप्शन बघा, महिला व बालविकास विभाग, एकात्मिक बालविकास सेवा योजना अंतर्गत मुख्य सेविका गट क संवर्गातील बघा पदोन्नती कोट्यातील निवडीने 272 रिक्त पदांच्या भरतीकरिता बघा 272 ही रिक्त पदे आहेत, तर त्या पदांपैकी 104 पदे ही नागरी प्रकल्पातील भरली जाणार आहेत. त्यामुळे नागरी प्रकल्पातील अंगणवाडी सेविका, मिनी अंगणवाडी सेविका ज्यांची 1 जानेवारी 2025 रोजी दिनांक बघा 1 जानेवारी 2025 रोजी त्यांना सेविका या पदावर 10 वर्ष विना खंड पडता 10 वर्ष नियमित सेवा झालेली आहे.
अशा पात्र अंगणवाडी सेविकांकडून icds.government.in या संकेतस्थळावर फक्त ऑनलाईन पद्धतीने, बघा, फक्त ऑनलाईन पद्धतीने फॉर्म भरण्यास सुरू झालेले आहे. आणि 30 एप्रिल 2025 सकाळी 11 वाजल्यापासून ते 20 मे 2025 रात्री 11 वाजून 55 मिनिटापर्यंत ही भरती प्रक्रिया ऑनलाईन सुरू राहणार आहे. त्यामुळे ज्या अंगणवाडी सेविका याच्यामध्ये पात्र आहेत त्या अंगणवाडी सेविकेने इथं फॉर्म भरायचा आहे. आणि सदर पदांच्या भरतीकरिता महाराष्ट्रातील निश्चित केलेल्या परीक्षा केंद्रावर एकाच वेळी, बघा, ही एक्झाम होणार आहे ती एकाच वेळी होणार आहे आणि कॅम्प्युटर बेस्ड टेस्ट होणार आहे, म्हणजेच की ऑनलाईन परीक्षा घेण्यात येणार आहे. 2 नंबरचा ऑप्शन बघा, प्रस्तुत परीक्षेमध्ये महाराष्ट्र राज्य बाल विकास प्रकल्प अधिकारी नागरी प्रकल्पाअंतर्गत, बघा, यामध्ये स्पष्ट त्यांनी नमूद केलेलं आहे, नागरी प्रकल्पाअंतर्गत पदोन्नती कोट्यातील निवडीने गट क संवर्गातील मुख्य सेविका या पदाची 272 पदे भरण्यात येणार आहेत, परंतु 104, फक्त 104 ही पदे पदोन्नतीने भरली जाणार आहेत. आणि 3 नंबरचा ऑप्शन बघा, परीक्षा दिनांक ही परीक्षा दिनांकासंदर्भात माहिती icdsgovernment.in या संकेतस्थळावर उपलब्ध करून देणार आहे. सध्या यांची फॉर्म भरण्याची प्रक्रिया ही 30 एप्रिलपासून सुरू होणार आहे. त्यामुळे ज्या कोणी सेविका याच्यामध्ये पात्र आहेत त्या सेविकांनी लवकरात लवकर हा फॉर्म भरून घ्यायचा आहे. तसेच बघा, उमेदवारांचे ऑनलाईन प्रवेशपत्रकाद्वारे कळवण्यात येणार आहे, त्यांना ऑनलाईन मेलसुद्धा येणार आहे. बघा, प्रस्तुत केलेल्या जाहिरातीमध्ये ज्या अटी व शर्तीची पूर्तता करणाऱ्या उमेदवाराकडूनच ऑनलाईन प्रणालीद्वारे 104 नागरी प्रकल्प कार्यालयामार्फतच हे अर्ज मागवण्यात आलेले आहेत. त्यामुळे ज्या सेविकांना अंगणवाडी सेविका या पदावर 10 वर्ष पूर्ण झाले आहेत त्या सेविकांना इथं फॉर्म भरता येणार आहे, मदतनीस ताईंना इथं फॉर्म भरता येणार नाही. 4 नंबरचा ऑप्शन बघा, पदसंख्या व आरक्षणाबाबत तरतूद. तर बघा, पदसंख्या व आरक्षणामध्ये शासनाच्या सूचनेनुसार बदल किंवा कमी जास्त होण्याची शक्यता आहे. पदसंख्या व आरक्षणामध्ये बदल झाल्यास याबाबतची सूचना वेळोवेळी विभागाच्या संकेतस्थळावर प्रसिद्ध करण्यात येणार आहे. संकेतस्थळावर प्रसिद्ध करण्यात आलेल्या घोषणा सूचनांच्या आधारे प्रस्तुत परीक्षेमध्ये भरावयाच्या पदाकरिता भरती प्रक्रिया राबवण्यात येणार आहे. परीक्षा स्थगित करणे, रद्द करणे, अटी व शर्तीमध्ये अंशतः बदल करणे, पदांच्या एकूण प्रवर्गनिहाय पदसंख्येमध्ये बदल करण्याचे अधिकार माननीय अध्यक्ष राज्यस्तरीय निवड समिती तथा माननीय आयुक्त एकात्मिक बाल विकास सेवा योजना नवी मुंबई यांच्या समन्वय समितीकडे राखून ठेवण्यात आलेले आहे. आणि प्रस्तुत जाहिरात प्रसिद्ध झाल्यानंतर लगेच परीक्षेचा दिनांक अंतिम करेपर्यंत नव्याने प्राप्त होणाऱ्या मागणी मागणीपत्रामध्ये मागणी प्रवर्ग तसेच समांतर आरक्षणाची पदे उपलब्ध होण्याची तसेच विद्यमान पदसंख्येमध्ये बदल होण्याची शक्यता नाकारता येणार नाही, असं सुद्धा यांनी स्पष्ट केलेलं आहे बघा. आणि बघा, यांनी आता वयोमर्यादा कशा पद्धतीने लावलेली आहे बघा. खुला तसेच दिव्यांग प्रवर्गातील सर्व उमेदवारांसाठी बघा वयवर्ष बघा, त्यांच्या जे संबंधित महिला सुपरवायझर या पदासाठी अर्ज करणार आहे त्यांचं वय 21 वर्षापेक्षा कमी नसावे व 45 वर्षापेक्षा जास्त नसावे. म्हणजे ज्या महिलांचं वय, ज्या सेविकेचं वय 45च्या आत आहे त्या सेविकासाठी अर्ज करू शकताय. शैक्षणिक पात्रता बघा, निवड सूची वर्षामध्ये नमूद पदांसाठी अर्ज करणे. प्रसिद्ध बघा शासनाचे 8 मे 2023च्या अधिसूचनेनुसार 1 जानेवारी 2025 रोजी उमेदवाराने पुढीलप्रमाणे शैक्षणिक अर्हता पूर्णता धारण करणे आवश्यक आहे. 1 नंबरचा ऑप्शन बघा, संविधानिक विद्यापीठाची पदवी धारण करणे, म्हणजे कोणत्याही शाखेचं ग्रॅज्युएशन चालणार आहे. 2 नंबरचं बघा, अंगणवाडी सेविका या पदावर विनाखंड व नियमित 10 वर्ष सेवा पूर्ण झाल्याचं इथं 10 वर्ष सेवा त्यांची पूर्ण झाल्यास असली पाहिजे तरच ती सेविकासाठी पात्र आहे. हिंदी मराठी भाषा पास असणे आवश्यक आहे. 4 नंबरचा ऑप्शन बघा खूप महत्त्वपूर्ण आहे, कारण की ही परीक्षा ऑनलाईन होणार आहे. MSCIT किंवा समकक्ष संगणक अर्हता पात्र असणे आवश्यक आहे. तसेच बघा वेतन श्रेणी बघा, अंगणवाडी मुख्य सेविका पर्यवेक्षिका या पदासाठी वेतन श्रेणी बघा त्यांनी 35,400 ते 1,12,400 असं दिलेलं आहे. परंतु पहिलंच पेमेंट इथं 65 ते 70 हजारच्या दरम्यान भेटू शकतं आहे, कारण की हे फक्त वेतन श्रेणी दिलेलं आहे. जर इथं अंगणवाडी सेविकांचं जर सिलेक्शन झालं तर त्यांना स्टार्टिंगचं पहिलं पेमेंट हे 65 ते 70च्या दरम्यान, 65,000 ते 70,000च्या दरम्यान येणार आहे. त्यामुळे सेविकांना इथं खूप मोठी सुवर्णसंधी आहे. त्यामुळे ज्या सेविकेंना अंगणवाडी सेविका या पदावर 10 वर्ष पूर्ण झालेले आहेत त्या सेविकेंना एकच विनंती आहे की स्वतःच्या जास्तीत जास्त अभ्यास करून स्वतःवर विश्वास ठेवा आणि परीक्षेला जाताना परीक्षेची तयारी व्यवस्थित करून जा, कारण की खूप मोठी सुवर्णसंधी आहे. बघा, भरपूर दिवसांपासून ही मुख्य सेविका, भरपूर वर्षापासून मुख्य सेविका या पदांची भरती निघाली नाही. काही सेविका एज बार झालेल्या आहेत, म्हणजे त्यांची वयोमर्यादा ही 45च्या वर झालेली आहे. त्यामुळे त्या सेविकेचं शिक्षण असूनसुद्धा त्या सेविका याच्यामध्ये अपात्र ठरल्या आहेत. परंतु ज्या सेविकेंना आता 45 वर्षाच्या आत आहेत त्या सेविकेंना तर खूप मोठी सुवर्ण संधी आहे मुख्य सेविका होण्याची. त्यामुळे एकाही सेविकेंनी ही संधी मिस करू नका.
आणि ही परीक्षा बघा ऑनलाईन म्हणजेच की कॅम्प्युटर बेस्ड टेस्ट असणार आहे. परीक्षेच्या प्रश्नपत्रिका ह्या वस्तुनिष्ठ बहुपर्यायी स्वरूपाच्या असणार आहेत. प्रश्नपत्रिकेतील प्रत्येक प्रश्नास 2 गुण ठेवण्यात आलेले आहेत, म्हणजे एका प्रश्नाला 2 गुण असणार आहेत. अशा पद्धतीने ही आपली एक्झाम होणार आहे. आणि इथं सेविकांसाठी खूप मोठी सुवर्णसंधी आहे, कारण की बघा इथं तुम्ही 3 नंबरचा ऑप्शन बघा, नाही 2 नंबरचा ऑप्शन बघा, सेविकांची ही कोणत्याही प्रकारची इथं मुलाखत घेण्यात येणार नाही आहे. फक्त त्यांची एक ऑनलाईन परीक्षा होणार आहे आणि त्या परीक्षेच्या आधारे त्यांचे सिलेक्शन होणार आहे. त्यामुळे एकाच परीक्षेमध्ये पास होण्यासाठी सेविकेंना खूप मोठी सुवर्णसंधी आहे. कॅम्प्युटर बेस्ड टेस्ट आहे, त्यामुळे एका प्रश्नाला 4 ऑप्शन येणार आहेत. त्या 4 ऑप्शनपैकी आपण बरोबर ऑप्शनला जर सिलेक्ट केलं तर आपल्याला 2 गुण भेटणार आहेत. आणि TCS या कंपनीकडून ही परीक्षा घेतली जाणार आहे. 4 नंबरचा ऑप्शन बघा, महाराष्ट्र शासन महिला व बाल विकास विभाग शासन अधिसूचना दिनांक बघा 8 मे 2023 नुसार गुणवत्ता यादीमध्ये अंतर्भाव करण्यासाठी उमेदवारांनी एकूण गुणांच्या किमान 50% गुण प्राप्त करणे आवश्यक राहणार आहे. म्हणजेच की बघा 200 मार्काचा जर पेपर झाला तर कमीत कमी 100 मार्क अंगणवाडी सेविकेंना मुख्य सेविका या परीक्षेमध्ये पडणे आवश्यक आहे, तरच त्यांचं इथं सिलेक्शन होणार आहे. आणि आता सेविकेंना फॉर्म भरताना कोणकोणत्या प्रकारचे डॉक्युमेंट अपलोड करावे लागतील तुम्ही स्क्रीनवर पाहू शकताय. बघा अपलोड करायचे डॉक्युमेंट इथं दिलेले आहे. आणि एक्झाम आपण पाहिलं की TCS या कंपनीकडून एक्झाम घेण्यात येणार आहे. तर बघा ऑनलाईन फॉर्म भरताना सेविकेंनी ही सर्व डॉक्युमेंट व्यवस्थित ठेवायचे आहेत आणि व्यवस्थित अपलोड करून कोणतीही चूक करायची नाही. 1 नंबरचा ऑप्शन बघा, अर्जातील नावाचा पुरावा, त्यासाठी तुम्ही आधार कार्ड, 10वीचं प्रमाणपत्र, पॅन कार्ड यापैकी कोणतेही एक वापरू शकताय. वयाच्या पुराव्यासाठी बघा जन्म दाखला, शाळा सोडल्यास दाखला किंवा बोनाफाईड प्रमाणपत्र हे चालणार आहे. शैक्षणिक पात्रता बघा 10वी, 12वी व ग्रॅज्युएशन पूर्ण झाल्याचं ते प्रमाणपत्र जोडायचं आहे. मागासवर्गीय असल्याबाबतचा पुरावासुद्धा जोडायचा आहे. इथं मागासवर्गीयांसाठी कोणत्याही प्रकारची रिक्त पदे ठेवलेली नाही आहेत, परंतु त्यांनी इथं मागासवर्गीयांसाठी जरी जागा नसली तरीसुद्धा आपण फॉर्म भरताना जर आपण मागासवर्गीय असला म्हणजे आपण जर कास्टमधून असला तर ते प्रमाणपत्र सादर करायचं आहे. नावात जर बदल झाला असेल तर आपण मॅरेज सर्टिफिकेट किंवा गॅझेट प्रत जोडायचे आहे. हिंदी व मराठी भाषेचं ज्ञान असल्याचा पुरावा संबंधात 10वीचं प्रमाणपत्र जोडायचं आहे, कारण की आपल्या सर्वांची 10वी ही मराठी, हिंदी, इंग्रजी या भाषेतून झालेली आहे. संगणकाचा पुरावा बघा, संगणकाचा पुरावा देण्यासाठी MSCIT प्रमाणपत्र किंवा शासन प्रमाणित संगणक प्रमाणपत्र असायला आवश्यक आहे. लहान कुटुंबाचे प्रतिज्ञापत्र असणे आवश्यक आहे. आणि 9 नंबरचा ऑप्शन तो अत्यंत महत्त्वाचा आहे, कारण की 9 नंबरच्या ऑप्शनवरच ही पदभरती निघालेली आहे. संबंधित बाल विकास प्रकल्प अधिकारी नागरी नागरी प्रकल्प यांनी निर्गमित केलेले पदोन्नती पात्रता विहित नमुना प्रमाणपत्र. म्हणजे आपण मागच्या व्हिडिओमध्ये ते प्रमाणपत्र पाहिलेलं आहे की आपल्याला आपल्या CDPO म्हणजेच की बालविकास प्रकल्प अधिकाऱ्याकडून आपल्याला कोणत्या प्रकारचं प्रमाणपत्र घ्यावं लागणार आहे ते आपण मागच्या व्हिडिओमध्ये पाहिलेलं आहे. तर संबंधित अंगणवाडी सेविकेने ते प्रमाणपत्र घेऊन ठेवलेलं असेल तर ते प्रमाणपत्राची इथं प्रमाणपत्रसुद्धा इथं आपल्याला अपलोड करावं लागलेलं आहे. त्या प्रमाणपत्रामध्ये बघा काय लिहिलेलं आहे की ही सेविका, सदर सेविका त्यांची नियुक्तीची दिनांक, त्यांची 10 वर्ष पूर्ण झाल्याची दिनांक लिहिलेली आहे आणि विनाखंड नियमित सेवा केल्याचं ते पुरावा मानला जाणार आहे 10 वर्षाचा. त्यामुळे ते प्रमाणपत्र खूप महत्त्वाचं आहे. जर ते प्रमाणपत्र असेल तरच तुम्ही तो फॉर्म भरू शकणार आहे. आणि बघा, अर्ज सादर करताना परीक्षा एकाच परीक्षा केंद्रावर संपूर्ण परीक्षा होणार आहे. त्यामुळे ज्या ठिकाणी उमेदवाराला परीक्षा केंद्र दिलेलं आहे त्या ठिकाणी त्यांना एक्झामला जावं लागणार आहे. परीक्षा केंद्रामध्ये कोणत्याही प्रकारचा बदल होणार नाही असं त्यांनी स्पष्ट या जाहिरातीमध्ये नमूद केलेलं आहे. आणि परीक्षा शुल्क बघा 1000 रुपये याप्रमाणे प्रति फॉर्म 1000 रुपये याप्रमाणे परीक्षा शुल्कसुद्धा आकारले जाणार आहे. आणि अर्ज सादर करण्याचा कालावधी बघा 30/4/2025 11 वाजलेपासून ते बघा 20 मे 2025 रात्री 11 वाजून 55 मिनिटापर्यंत ही प्रक्रिया चालणार आहे. जे दिव्यांग उमेदवारांना सुद्धा इथं जागा राखीव ठेवलेली आहे, त्यामुळे जे दिव्यांग उमेदवार आहेत त्यांना फॉर्म भरत्या वेळेसच तिथं दिव्यांग असं दाखवायचं आहे, कारण की त्यांना जर त्यांनी तसं दिव्यांग आहे असं नमूद केलं तरच त्यांना लेखनिक किंवा अनुग्रह कालावधीसाठी वेळ भेटणार आहे, त्यांना ते सर्व भेटणार आहे. तर बघा, जे दिव्यांग इथं आपण निवडीने भरावायच्या रिक्त पदांचा तपशील म्हणजे की जातीनुसार त्यांनी कोणत्याही प्रकारची इथं महिलांसाठी राखीव जागा ठेवली नाही, कारण की हे मुख्य सेविका हे पद महिलांसाठीच आहे. परंतु इथं बघा दिव्यांगासाठी फक्त 4% आरक्षण देण्यात आले आहे, इतर कोणत्याही कास्टसाठी कोणतेही आरक्षण देण्यात आले नाही, कारण हे खुल्या प्रवर्गातून ही पदभरती होणार आहे. त्यामुळे कोणत्याही प्रकारचे इथं आरक्षण देण्यात आले नाही. तरी देखील अंगणवाडी सेविकेंनी फॉर्म भरत्या वेळेस आपलं कास्ट सर्टिफिकेट हे कंपल्सरी जर तुमच्याजवळ असेल तर ते तुम्ही जोडायचं आहे. तर बघा, अशा पद्धतीने अंगणवाडी सेविका ते मुख्य सेविका या पदाची पदभरती होणार आहे. आणि येत्या 3 दिवसामध्येच बघा 30/4/2025 पासून ह्याची फॉर्म भरण्याची प्रक्रिया सुरू होणार आहे. 20 दिवसामध्येच ही प्रक्रिया संपणार आहे. त्यामुळे 20 मे 2025च्या आत ज्या पात्र सेविका आहेत, नागरी प्रकल्पातील सेविकांसाठी फक्त ही भरती आहे. त्यामुळे ज्या नागरी प्रकल्पातील ज्या पात्र सेविका आहेत त्या सेविकांनी सर्व डॉक्युमेंट व्हिडिओमध्ये सांगितल्याप्रमाणे ते व्यवस्थित अपलोड करून घ्या, व्यवस्थित सर्व फॉर्म भरून घ्या, कारण की हा व्हिडिओ खूप महत्त्वपूर्ण आहे. आणि 10 वर्षापूर्वी ही भरती झालेली, त्याच्यानंतरच ही भरती प्रक्रिया झालेली आहे. भरपूर अशा सेविका एज बार झालेल्या आहेत, त्यांची वयोमर्यादा ही 45 वर्ष होऊन गेली आहेत. त्यामुळे त्या सेविका इथं फॉर्म भरू शकणार नाहीत. त्यांच्यासाठी एक त्यांची सुवर्णसंधी गेली नाही. परंतु ज्या नवीन सेविका येणार आहेत, ज्या नवीन सेविकेंना 45 वर्ष पूर्ण झालेले नाही, त्या सेविकांना इथं सुवर्णसंधी आहे. त्यामुळे त्या सर्व सेविकांना माझ्याकडून, आपल्या Active Karishma YouTube चॅनलकडून येणाऱ्या परीक्षेसाठी खूप खूप शुभेच्छा. चांगला अभ्यास करा आणि व्यवस्थित पेपर लिहा, जेणेकरून तुमचं सिलेक्शन पक्कं होईल. हा व्हिडिओ खूप महत्त्वपूर्ण आहे. जास्तीत जास्त अंगणवाडी ताईंना शेअर करा आणि अशाच अंगणवाडीच्या नवनवीन अपडेटसाठी आणि माहितीसाठी तुम्ही आजच आपल्या Active Karishma YouTube चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा, जेणेकरून येणाऱ्या नवीन व्हिडिओचे अपडेट आणि माहिती सर्वात प्रथम तुम्हाला भेटेल. तुमच्या अजूनही काही अडचणी किंवा समस्या असतील तर मला कमेंट करून कळवा. मी तुमच्या कमेंटचं उत्तर देण्याचा नक्कीच प्रयत्न करेन. धन्यवाद.